आज तुम्हाला बरोबर कीर्तन दाखवतो मी. दहा दिवसाची कसर करतो. देवाला कोणी घडवलंय? माझ्याकडे प्रमाण आहे, मी प्रमाण सांगेन तुम्हाला. ज्या देवाने आपल्याला घडवलं बाबा, त्याला कोणी घडवलं? विष्णूनी घडवलं. नाभी जन्म चतुरानना. ब्रह्मदेव कोणाच्या नाभीतून निघाला? माझ्याकडे नका बघू, माझी नाभी बारीक आहे. विष्णूच्या. मग ब्रह्मदेवाला निर्माण ज्याने केलं काय? करिया सृष्टीची रचना, नाभी जन्म चतुरानना, जग हे वाखानी मदना, देहिले कोण तयाचे. त्यांनी सगळं जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरले, सत्या मात्रे आपुलिया. मग ही प्रमाण काय सिद्ध करतात की आपल्या सगळ्यांचा बाप कोण? ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाचा बाप कोण? विष्णुदेव. विष्णुदेवाचा बाप कोण? महादेव. महादेवाचा बाप कोण? आता झालं गप तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही गपच होणार आहे. मग शंकराच्या लग्नाला असं झालं ना, पार्वती मातेचं, ते विचारायला लागले, ओ महादेवा बापाचं नाव सांगा. आता महादेव बोलतो मीच सगळ्यांचा बाप आहे, मी सांगू कोणाचं नाव? म्हणजे ना नारद नारदजींना बोलवलं. सगळ्यात हुशार नारद महाराज. हा, सगळ्यांचं काम करायचं म्हणजे नारदजी फार. नारदाला विचारलं कोणाचं नाव सांगू? म्हणलं सांग ब्रह्मदेवाचा. म्हटलं बाप ब्रह्मदेव. मग बोलतो आजोबाचं नाव सांगा. आता बोलतो कोणाचं सांगू? सांग विष्णुदेव. मग बोलतो पंजोबाचं सांगा. मग आता कोणाचं सांगू? बोलतो तुझंच सांग, मीच पंजोबा आहे, सगळ्यांचा मीच आहे, मी सगळ्यांचा, अहम ब्रह्मास्मी, मी सगळा आहे. चाले हे शरीर कुणाची सत्ते, एवढा मुद्दा आपल्या लक्षात आला ना, आपला कसा आहे माहितीये का? जी पालखी आली तिला आपण पाया पडतो, जो देव आला त्याला आपण दर्शन करतो. मी म्हणतो बाबा तू विठ्ठलाचं भजन करीत चालले ना, मग त्यातच कर ना. सगळ्या देवांवर डोका ठेवून जमल का? कधी हनुमंताकडे जातात, कधी देवीकडे धावतात, कधी दत्ताकडे धावतात. अरे तुमचा देव नक्की कोण आहे? हा, हे पहिले आपल्या लक्षात यायला पाहिजे. याचा अर्थ असा नाहीये की आपण बाकी देवांचा अहेर करायचा. बरं का, देव एकच आहे. हो, नामाच्या सहस्रभरी नावाय अवधारी, सजोनिया संसारी तारू झालो. भगवंत म्हणता माझे हजारो नाव आहेत. हा.
एकच नातं जसं एका गृहिणीला असतं बघा, एखादी माता असते ना, आता आमची मावशी पकडूया, मावशीला जेव्हा तिच्या वडील हाक मारतील तेव्हा तिला काय बोलतील? माझी लेक बोलतील नाही का? काळूराम दादा जेव्हा हाक मारतील तेव्हा म्हणतील माझी पत्नी आहे. त्यांची मुलं हाक मारतील तेव्हा तिला आई म्हणतील, त्यांची नातवंड हाक मारतील तेव्हा तिला आजी म्हणतील, त्यांची जाऊबाई हाक मारतील तेव्हा तिला जाऊबाई म्हणतील. मग आहेत किती त्या? काहीतरी बोला, एकच आहेत ना? मग पाच पाच कशी काय झाली? तसं जरी त्या पाच नावानी पाच नावानी त्यांना संबोधलं गेलं, पाच नावं त्यांना नाती लावली गेली, तरी आहेत त्या एकच. तद्वत दत्त असो, देवी असो, कृष्ण असो, विष्णू असो, आहे मात्र एकच विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय डायरेक्ट म्हणतात, तुका म्हणे आता नाही दुसरे. हा हो, एक गाव आम्ही विठोबाचे नाम आणि कांचे काम, एक धरिला चित्ते आम्ही रखुमाईचा. आता पराल का दुसऱ्या देवाच्या पाया? यो देवाला का त्याचे माग, तो देवाला का त्याचे, एक पण धर नाही, भाराभर चिंध्या. अरे एकच धरा ना. पतिव्रते जैसा अवतार प्रमाण आम्हा नारायण, असं करायला लागतं बुवा. हा नाही, त्या देवाला नमस्कार करू नये असं माझं म्हणणं नाहीये, पण आपला आराध्य म्हणजे विठ्ठल आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून एकनाथ महाराज सांगतायत की मी त्या देवावर सगळ्या साधू संतांनी त्याच्यावर प्रेम केलं की नाही. अठरा प्रगर जातीमध्ये साधू संत जन्माला आले बरं का. रोहिदास चांभार, चोखा मेळा, नरहरी सोनार, गोरा कुंभार, हो तुकोबा वाणी, ज्ञानोबरा ब्राह्मण, असे सगळ्या जातीमध्ये जन्माला आले साधू संत. पण सगळ्या जातीमध्ये जरी जन्माला आले तरी देव मात्र एकच धरला आणि तो माझा पांडुरंग राया. हो, संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, सारासार निवडले ते एक हरीचे नाम. तो हरी म्हणजे हाच आहे. हो, यालाच हरी म्हणतात, यालाच विठ्ठल म्हणतात. नुसता विठ्ठल शब्द सांगायला एक कीर्तन पाहिजे बरं का. वीचा केला ठोबा म्हणून नाव या विठोबा तुकोबाराय सांगतात. हो बरं का. वीत म्हणजे ज्ञान बरं का, जे ज्ञान ज्याच्यापासून निर्माण होतं, हो, आणि जे नाव ज्याच्यापासून प्रसारित होऊन सर्व चराचराला जे ज्ञान वापतं त्याला विठ्ठल म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. वेद सांगतात.